मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सार्थक आणि आनंदी आता पूर्णपणे धर्मसंकटात सापडलेले आहेत आणि पोलिसांनी आता सार्थकला बेड्या ठोकल्यात म्हणून पूर्ण राजाध्यक्ष कुटुंब हादरलंय. त्यातच हे सगळं आनंदीमुळे झालंय असं वृंदाने सुधाला सांगितलेलं असतं. म्हणूनच आता वृंदा ही सुधावर संतापून तिकडून निघून जाते आणि आनंदीला कपाळकरंटी ठरवून मोकळी होते. तर आनंदी आता खूपच रडत असते. जेव्हा सार्थकला पोलीस घेऊन जात असतात त्याच वेळेला ती त्यांना समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करते की आमच्या सार्थक सरांनी काहीही केलेलं नाही. पण मात्र कोणीही काही ऐकायला तयार नसतं. पोलीस त्याला घेऊन जातात आणि इथे आनंदी मात्र खूपच एकटी पडलेली असते. तर इथे सुधाचाही आता आनंदीवरचा विश्वास उडाल्यासारखा झालेला असतो. त्या क्षणाला आनंदी सुधाचा विश्वास जपत तिला म्हणते की आई, अजिबातच काळजी करू नका, मी सार्थक सरांना सोडवून आणणारच आहे. काही झालं तरी त्यांना मी अडकू देणार नाही. आता आनंदीने सार्थकला वाचवण्याचं धनुष्यबाण पेललेलं असतं आणि त्यानंतर त्याच दिशेने ती कसा प्रवास करणार आणि नेमकं ती सार्थकला जेलमधून कसं सोडवणार हे या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सार्थकला जेलमध्ये टाकल्यानंतर सार्थकला पोलीस चौकशी करत असतात की खरं खरं सांग काय झालं आहे ते. पण मात्र सार्थक एकच सांगतो, सर मी त्यांना डांबून ठेवलं होतं, मी बाकी काहीही केलेलं नाही. तर सार्थक हा आदर्शचं देखील नाव घेत नाही. इथे आनंदी खूपच एकटी पडलेली असते. ती धावत धावत देवघरात येते आणि म्हणते की हे देवा, हे सगळं काय चाललेलं आहे? सार्थक सरांना माझ्यामुळे आज अटक झाली, मी काय करू? आणि माझ्यामुळे त्यांच्यावर इतका मोठा प्रसंग उभा राहिला आहे, केवळ माझ्या भूतकाळामुळे. माझा भूतकाळ हा अजूनही आमची पाठ सोडत नाही, काय करू मी? तर इथे सुधा रडत बसलेली असते. सुधा रडत बसलेली असताना तिथे आनंदी जाते आणि म्हणते की आई, तुम्ही प्लीज रडू नका. तेव्हा सुधा म्हणते की काय करू मी रडू नको तर? अगं माझा मुलगा जेलमध्ये आहे, मी कशी शांत बसू शकते मला सांग. तेव्हा आनंदी म्हणते की आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी काही झालं तरीही सार्थक सरांना असं जेलमध्ये राहू देणार नाही, मी त्यांना लवकरात लवकर सोडवेन असं ती आईला वचन देते आणि म्हणते की मला तरी वाटतंय की हे सगळं ना खूप चुकीच्या दृष्टीने चाललंय, सार्थक सरांना अडकवण्यासाठीच हे सगळं प्लॅनिंग आहे असं मला वाटत आहे. त्याच वेळेला आनंदीच्या डोक्यात एक प्रकाश पडतो. सार्थकला अडकवण्याची आणि मारण्याची अंशुमनने धमकी दिलेली असते. ती धमकी खरी अंशुमन आता करतोय हे तिच्या डोक्यात आलेलं असतं. आणि आनंदी म्हणते की मी हे सगळं करणार. इतक्यात तिथे आदर्श येतो आणि आदर्श म्हणतो की आनंदी, अजिबात घाबरू नकोस, या सगळ्यामध्ये मी तुझ्यासोबत आहे, कोणीही नसलं तरी चालेल. मलाही माहिती आहे की सार्थक हा दोषी नाही आहे, म्हणूनच आपण दोघांनी मिळून या सगळ्याचा छडा लावूया. हे ऐकल्यावर आनंदीला खूपच बरं वाटतं. आनंदी म्हणते की आदर्श सर, आपल्याला वेळ घालवून अजिबात चालणार नाही, आपल्याला नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. सुधा म्हणते की तुम्ही काय करणार आहात दोघं, कसं शोधणार आहात या खुण्याला आणि नेमकं काय? आणि जर तो अंशुमन मेला आहे तर मग आपण त्याचं कसं शोध घेणार आहोत आणि त्याचा खून मग नक्की कोणी केला असेल? त्याच वेळेला आनंदी म्हणते की आई, मला हे सगळं काही माहीत नाही, पण मला इतकं नक्की कळत आहे की तो अंशुमन मेलेला नाही, तो जिवंत आहे. त्याचे मला असे भास नाही होऊ शकत. तो दूधवाल्याच्या वेशात मला सरळ समोर दिसला होता. तेव्हा मग आता लगेच आदर्श विचारतो की बरं आनंदी, मला एक गोष्ट खरी खरी सांग, तो कसा होता, म्हणजे त्याने काय वेश घेतला होता? तेव्हा आनंदी म्हणते की सर, त्याने दूधवाल्याचा वेश घेतला होता आणि मला त्याने बघण्यासाठी म्हणून सायकलची रिंग वाजवली, तेव्हा मी त्याला पाहिलं असता तो तिथून पळून गेला. तेव्हा आदर्श म्हणतो की याचा अर्थ तोच असेल. तेव्हा मग आता सार्थकला त्याने धमकी दिली होती की तो त्याला जीवे मारणार किंवा अडकवणार. आदर्श म्हणतो की अच्छा, याचा अर्थ तो नीच नालायक अंशुमन जिवंत आहे आणि तो मुद्दामच सार्थकला अडकवण्यासाठी हे करतोय, तर ठीक आहे, आपण त्याचा पर्दाफाश नक्की करूया. तर आनंदी इथे इन्स्पेक्टर मानमोडेंजवळ येते आणि म्हणते की प्लीज माझं ऐका, मी सांगते तुम्हाला, माझे सार्थक सर निर्दोष आहेत, त्यांनी काहीही केलेलं नाही. तेव्हा मग आता सार्थकला तसं जेलमधल्या अवस्थेत पाहून आनंदीला धक्का बसतो. आनंदी म्हणते की सार्थक सर, हे सगळं काय चाललेलं आहे? तेव्हा आता मानमोडे म्हणतात, तुमच्या मिस्टरांना जेलमध्ये टाकलंय, खुनाच्या आरोपाखाली आहेत ते, त्यांना एसीमध्ये थोडीच बसवणार आहे मी. असं म्हटल्यावर आता इथे आनंदीला खूपच वाईट वाटतं. आनंदी म्हणते की सर, मला तुम्हाला जरा काहीतरी सांगायचं आहे या केसच्या संदर्भामध्ये. त्याच वेळेला मग आता आनंदी म्हणते की सर प्लीज माझं ऐकून घ्या, तो अंशुमन आहे ना, तो जिवंत आहे आणि तो मला दिसला होता. त्याच वेळेला आता इथे मानमोडे म्हणतात की ओ मॅडम, तुम्हाला झालंय काय, तुम्ही काही काय बोलताय? तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की सर प्लीज तुम्ही शांत व्हा आणि मला माझं काय ते करू दे. आणि त्यानंतर इथे आता वृंदा ही सुधाला म्हणते की बघ, सार्थक तर आता अडकला आहे, मी तुला सांगितलं होतं ना सुधा की या सगळ्यांच्या नादाला आपण नको लागूया, शेवटी सगळं काय तर आपल्या सार्थकच्याच अंगी आलं. आणि त्यानंतर मानमोडेंना आनंदी पूर्णपणे समजवण्याचा प्रयत्न करते, पण त्याचा काही उपयोग होत नाही. मानमोडे म्हणतो की मॅडम, त्या डेड बॉडी शेजारी तुमच्याच नवऱ्याचं कुर्त्याचं बटन सापडलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. आता पोलीस स्टेशनला जाऊनही आनंदीचं मानमोडेंनी काहीही ऐकून घेतलेलं नसतं, म्हणून आनंदी आता पुन्हा निराश झालेली असते. आनंदीला ते म्हणतात की मॅडम, या संदर्भात तुम्ही आता पुरावे शोधा. आनंदी विचार करू लागते की मी आता कसे पुरावे शोधू? आणि त्यानंतर आनंदी विचार करते की काहीतरी मला नक्कीच केलं पाहिजे. त्या क्षणाला नंतर इथे अंशुमनचे डोक्यामध्ये विचार चालू झालेले असतात. अंशुमन ठरवत असतो की काही झालं तरीही मला आनंदीच्या आता समोर यायचं नाही. पण मात्र आनंदी ही देवळात जात असताना तिच्यासमोर अचानक अंशुमन येतो. ती त्याला म्हणते की तुला लाज नाही वाटत का हे सगळं करताना? जिवंत फिरत आहेस आणि इथे माझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलेलं आहे, हे करताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्याच वेळेला आता अंशुमन म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना की काही झालं तरीही मी सार्थकला अडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याने मलाच डांबून ठेवलं होतं, आता मी त्याचाच गेम केला आहे, आता बस जेलमध्ये सडत, असं म्हणून तो तिथून निघून जातो. मी काही कोणाच्या हाती लागणार नाही आणि आनंदी, हे सगळे तुझे भासच आहेत ना असं सगळे समजतायत, मग तू काही मला अडकवू शकत नाही. पण मात्र आदर्शने चलाकीने आनंदीचा आणि त्या अंशुमनचा तो व्हिडिओ शूट केलेला असतो आणि आदर्श तो व्हिडिओ घरी आणून दाखवतो. त्याच वेळेला सगळ्यांना आता विश्वास बसतो की आनंदी खरंच सांगत होती, खरंच हा अंशुमन नालायक जिवंत आहे आणि तो सार्थक आनंदीला फसवण्याचा प्रयत्न करतोय. आता इथे व्हिडिओ सुद्धा बघते आणि तिलाही धक्का बसतो. ती म्हणते की बापरे, म्हणजे हा अंशुमन जिवंत आहे, मग जो मेला त्या अग्निकुंडामध्ये जळून तो कोण असेल? तेव्हा आनंदी म्हणते की त्याचा काही अजून पत्ता लागला नाही, पण एवढं नक्की आहे की माझ्याजवळ पुरावा मिळाला आहे की सार्थक सर निर्दोष आहेत आणि हा अंशुमन जिवंत आहे. मग आता दुसरा खुनी कोण आहे, म्हणजेच त्या मुलाचा किंवा कोणाचा खून कोणी केला आहे हे कळणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून आता आनंदी पोलीस स्टेशनला निघालेली असते. त्याच वेळेला आता इथे अंशुमन हा टेन्शन फ्री झालेला असतो, कारण सार्थकला त्याने चांगल्या प्रकारेच अडकवलेलं असतं. आता पोलिसांकडे गेल्यानंतर आनंदी सगळं काही दाखवते आणि पोलीस आता अंशुमनला शोध घेऊन त्याला पकडतात. त्याच वेळेला अंशुमनला विचारलं जातं की मग जो मेला तो कोण होता आणि त्याचे कपडे हे तुझ्याचसारखे होते. तेव्हा अंशुमन हा सांगतो की तो मेला तो माझा मित्र होता. आता हे ऐकल्यानंतर आनंदीला धक्का बसतो, कारण अंशुमनच्या एका मित्राचा खून त्याने स्वतः केलेला असतो. नंतर आता आनंदी म्हणते की याचा अर्थ तू एक खून केलास त्या दिवशी. तेव्हा अंशुमन कबूल करतो की हो, मी त्या दिवशी खून केला, कारण मला असं दाखवायचं होतं की मी मेलो आहे आणि मी मेल्यामुळे त्याची सुई, संशयाची सगळी सुई ही सार्थकच्या दिशेने वळणार होती, म्हणूनच त्याला अडकवण्यासाठी मी हे सगळं प्लॅनिंग केलं. आता इथे आदर्श म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब प्लीज विश्वास ठेवा, आता तरी माझ्या भावाने काहीही केलेलं नाही. त्यानंतर आता आनंदी म्हणते की हाच दोषी आहे आणि याने अडकवलेला आहे. तितक्यातच आता पोलीस येतात आणि ते अंशुमनला धरतात आणि अंशुमनला धरल्यानंतर अंशुमन हा स्वतः कबूल करतो की हो सर, जे काही केले ते मी केलेलं आहे, सार्थकचा याच्यामध्ये काहीही दोष नाही. त्यानंतर आनंदी ही मानमोड्यांना म्हणते की सर, मी तुम्हाला सांगितलं होतं की तो अंशुमन जिवंत आहे, त्याचा हा पुरावा. आणि आनंदी ही अंशुमनलाच खुद्द समोर आणते आणि म्हणते की प्लीज आत्ता तरी माझ्या सार्थक सरांना सोडा. त्याच वेळेला आता मानमोडे म्हणतात की बरोबर आहे, तुम्ही जे म्हणालात ते अगदी खरं आहे, आता तुम्ही पुरावाच आणलाय बोलल्यावर आम्ही काहीच करू शकत नाही आणि ह्या अंशुमनने एका माणसाचा जीव घेतला म्हणून आता त्यालाच आम्ही आत टाकणार आहोत. त्यानंतर आता इथे आनंदी ही रडायला लागलेली असते. सार्थकला बाहेर बघून तिला खूप जास्त आनंद झालेला असतो. सार्थक जेव्हा बाहेर येतो तेव्हा तो म्हणतो की मला खरंच असं वाटत होतं, मला माफ करा, मी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही, त्याचा भासच समजलो मी, पण आता मला नक्कीच कळलंय की हे सगळं जे आहे ते भास नाही, खरंच अंशुमन जिवंत आहे आणि त्यानेच हे सगळं केलंय. आता आनंदीला सार्थक मिठी मारून म्हणतो की खरं तर आज तुम्ही मला वाचवलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर आता मानमोडेंना विश्वास बसतो की सार्थक आनंदी यांचं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे आणि सुधालाही सार्थक बाहेर आल्यामुळे आनंदीचा खूप जास्त अभिमान वाटलेला असतो आणि ती आनंदीचं कौतुक करत असते. अशा प्रकारे आनंदीने आता फायनली सार्थकला वाचवलेलं असतं. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.